नमस्कार सगळ्यांना. तर आज मी 36 छातीचे कटोरी ब्लाऊज अस्तरवर कटिंग कसे करायचे ते दाखवते. तर कपडा पहिल्यांदा मी डबल फोल्ड करून घेतला, त्याच्यानंतर 4 फोल्ड करून घेतला. तर बंद बाजू मी माझ्याकडे केलेली आहे. आता इथे टाकायचे आहे ब्लाऊजची पूर्ण उंची. तर उंची टाकण्याआधी मी अस्तरचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे 1 इंच शिलाई मार्जिनवर सरळ लाईन जोडून घेतली. त्याच्यानंतर तयार आपली उंची आहे 13 इंच. तर उंची टाकल्यानंतर टाकते मी शोल्डरचं माप. शोल्डर घेतलेलं आहे 5 इंच 36 छातीला. त्याच्यानंतर टाकून घेते मुंडा. तर मुंडा घेतलेला आहे 5.75 इंच. तर आता हे आखून घेते पहिल्यांदा. त्याच्यानंतर टाकणार आहे 36चा चौथा. तर 36 छातीचा चौथा येणार आहे 9 इंच, त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन मिळवला. त्याच्यानंतर टाकते मी कमरेचं माप. कमर आहे 30 इंच, त्याच्या चौथा करायचा आहे. चौथा आहे तो 7.5 आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन मिळून हे सरळ आपल्याला जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मुंड्याचा शेप देण्यासाठी 1 इंच आता मुंड्याचा शेप देऊन घेतला. त्याच्यानंतर कटिंग करणार आहे. तर व्हिडिओ एकदम अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. त्याच्यानंतर टाकलं शोल्डर. तर शोल्डर घेतलेला आहे मी 3 इंच आणि नंतर साईडला येते ती आपली गल्याची रुंदी. तर कटिंग करून घेतल्या, पुढचा आणि पाठीचा भाग काढून घेते मी. तर बघा हे दोन्ही साईडला कटिंग करून झाल्यानंतर पहिल्यांदा मी पाठीचा भाग काढून घेते. तर पाठीची पट्टी घेतलेली आहे 4.5 इंच आणि 1 इंच अर्धा इंच शिलाई मार्जिन मिळवायची आहे त्याच्यात. तर 5 इंचावर मी डॉट मारून गल्याची रुंदी घेतली 2.5 इंच आणि हे सरळ चौकोनमध्ये बघा आखून घेतल्यानंतर गल्याचा शेप द्यायचा आहे. आता पाठीचा भाग झाल्यानंतर काढायचा आहे पुढचा भाग. पहिल्यांदा मुंडा आखून घेतला, त्याच्यानंतर क्रॉसपट्टी काढते. तर बटनपट्टीच्या साईडला 4 इंच आणि पाठीच्या साईडला घ्यायचा आहे 3 इंचावर ही क्रॉसपट्टी. त्याच्यानंतर गल्याची रुंदी घेतली 2 इंच आणि गल्याचा शेप दिलेला आहे मी 6 इंचावर. त्याच्यानंतर काढते कटोरी. तर कटोरी घेतलेली आहे 5.5 इंच. आता मुंड्याच्या साईडला आपल्याला हाफ इंच डाऊन करून एक शेप द्यायचा असतो. तर इथे बघा हाफ इंचावर एक शेप दिल्यानंतर खालच्या साईडला 2.5 इंच आणि इथे कटोरी जोडण्यासाठी एक 0.75 इंचावर डॉट मारून हे तिन्ही डॉट जोडून कटोरीचा शेप देऊन घेते. आता कट करून घेते. तर त्याच्यानंतर काढायची आहे आपल्याला कटोरी आणि बाही. तर हा एक्स्ट्रा कपडा आपला जो कट करून ठेवलेला त्याच्यावरच मी काढून दाखवते तुम्हाला. तर बघा आता आपली बाही आहे तयार 5.5 इंच. त्याच्यामध्ये आपल्याला अस्तरची बाही आहे त्याच्यामुळे अर्धा पाऊण इंच तुम्ही वाढवू शकता. तर 5.5 इंच घेतलेले आहे आणि अर्धा इंच मी शिलाई मार्जिनसाठी ठेवलं.
त्याच्यानंतर ही सरळ लाईन मारून घेतली. तर आता मुंड्याचा शेप देण्यासाठी पहिल्यांदा मी पाठीचा भाग घेते आणि पाठीच्या भागावरूनच इथे मी शेप देणार आहे. तर सरळ लाईन जोडून झाल्यानंतर आतल्या साईडला एक 2.5 इंचावर आपल्याला सरळ लाईन जोडून घ्यायची आहे. तर बघा, आतील साईडला मी 2.5 इंच एक सरळ लाईन जोडून घेते. तर आता इथे बाहीचा शेप देते मी. बाहीचा शेप जो आपण पाठीच्या मुंड्यावरून काढलेला तो देऊन देते. तर त्याच्यानंतर टाकते मी इथे दंडघेर. दंडघेर आहे 5, त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन मिळवलं. तर आता हे जोडून घेते. त्याच्यानंतर देते बाहीचा शेप. पहिला शेप दिल्यानंतर आतील शेप हा अर्धा इंचावर देते. तर बघा, आता बाही कट करून घेते. त्याच्यानंतर आपण कटोरी वाढवणार आहोत. तर हा जो साईडला एक्स्ट्रा कपडा आहे त्याच्यावरच मी कटोरी वाढवून दाखवते तुम्हाला. तर बाही आपली कट झालेली आहे. तर हा कपडा घेतला मी डबल फोल्ड करून. त्याच्यानंतर आता जी आपण पहिली बाही कटोरी काढलेली होती ती जशीच्या तशी ठेवून याच्यावर आखून घ्यायची. आता ही कटोरी आखून झाल्यानंतर साईडला 1.25 1.25 इंचावर दोन्ही साईडला वाढवून घ्यायची. तर बघा, इथे बटनपट्टीचं माप घेते आणि तेच माप सरळ आपलं हे लाईनमध्ये आलं पाहिजे. त्याच्यानंतर आता ही अंतर मोजते आणि सेंटरवर एक लाईन मारते. त्याच्यानंतर खालच्या साईडला टकसाठी 1.5 इंच. आता ही सरळ लाईन जोडून घेते. त्याच्यानंतर कटोरीचा शेप देण्यासाठी पुढील गल्ल्याच्या साईडनं अर्धा इंच. त्याच्यानंतर हा क्रॉस शेप देऊन घ्यायचा कटोरीचा. तर हे पण मी जोडून घेते सरळ लाईनमध्ये. तर बघा, अशा प्रकारे आपली कटोरी पण वाढवून झालेली आहे. त्याच्यानंतर कट करून घेते. तर अशा प्रकारे जर तुम्ही कट केली कटोरी आणि बाही किंवा पूर्ण ब्लाऊज कट केला तर एकदम परफेक्ट फिटिंग पण येईल आणि परफेक्ट बसेलसुद्धा, शिवायला पण तुम्हाला काही अडचण येणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की कट करून बघा 36च्या या साईजचं ब्लाऊज. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा. आवडले असेल तर लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. थोडीशी जर कटोरी जास्त निघत असेल तर तुम्ही कट करू शकता.